हाय, मी जयश्री माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण मस्तपैकी मसाल्यामध्ये मिरची फ्राय करणार आहे. तुम्ही तोंडी लावण्यासाठी किंवा कधी भाजी नसेल केली तरी पण ह्याच्यासोबत तुम्ही भाकरी खाऊ शकता. तर मग चला बनवूया. तर इकडे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जाडवाल्या घेतलेत आणि त्याला मधून कट देऊन त्याच्यामधून जे बिया असतात तर त्या काढून घेतलेल्या आहेत. तर सर्वच अशा प्रकारे कट करून घेतलेत मी मिरच्या. इकडे एका ताटामध्ये मी तो दोन चम्मच तीळ घेतलेत, शेंगदाणे घेतलेत, कांदा भाजून घेतलाय, खोबरं घेतलंय भाजून, लसूण घेतलाय आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सर्व आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. तर इकडे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, पान न पाणी घालता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर इकडे अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यात थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद, थोडेसे धने पावडर, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि आता याला एकजीव करून घ्यायचं. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आपला मसाला मस्त मिक्स करून घेतला आहे मी. आता आपण ज्या मिरच्या कट केल्या होत्या त्याच्यामध्ये हा मसाला दाबून भरून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता पूर्ण मी त्याला व्यवस्थित दाबून भरून घेते. तर अशा प्रकारे मिरच्या भरून घ्यायच्या. तर ज्या बाकीच्या मिरच्या आहेत त्या पण मी भरून घेते. तर इकडे आपल्या मिरच्या भरून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता मस्तपैकी मी दाबून भरून घेतल्या आहेत. तर इकडे मी एक गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन चम्मच मी तेल घालून घेते. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये लगेच मिरच्या घालून घ्यायच्या ज्या आपण भरून घेतलेल्या आहेत त्या. तर मी मस्त तेल पण गरम झालं होतं आणि मी मिरच्या पण घालून घेतलेत आणि त्याला थोडं मधून मधून पलटत राहायचं, म्हणजे मिरच्या चांगल्या भाजल्या गेल्या पाहिजेत. तर तुम्ही बघू शकता मिरच्याला आपले थोडे थोडे डाग आलेले आहेत. मिरच्या चांगल्या भाजल्या गेल्या की त्याचा तिखटपणा जो असतो तो पूर्ण नाहीसा होतो. तर काय काय मिरच्या लगेच मध्ये ज्या मिरच्या असतात त्या लगेच भाजल्या जातात. तर ज्या मिरच्या भाजल्या जातात त्याला थोडंसं साईडला घ्यायचं आणि ज्या भाजल्या नाहीत त्याला मध्ये घेऊन व्यवस्थित सर्व मिरच्या भाजून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता काय काय मिरच्या आपल्या भाजल्या गेलेल्या आहेत. तर ज्या भाजल्या त्याला थोडंसं साईडला घेऊन मध ज्या भाजल्या नाहीत त्यांना मध्ये घेऊन मी भाजून घेते. तर अशा प्रकारे आपल्या सर्व मिरच्या फ्राय करून झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी मसाला पण त्याच्यामध्ये दाबला होता आपण, तर तो तो पण चांगला भाजला गेलेला आहे आणि आपल्या मिरच्या पण सर्व फ्राय झालेल्या आहेत. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इकडे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली मिरची फ्राय रेडी झालेली आहे. तुम्ही तोंडी लावण्यासाठी किंवा कधी भाजी नसेल बनवली तरी पण तुम्ही ह्याच्यासोबत भाकरी खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपली मिरची फ्राय रेडी झालेली आहे. कशी झाली आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.